की जर शासनाला आणि इलेक्शन कमिशनला वाटत असेल तर एक सदस्यीय पद्धतीने प्रभाग रचना करणं आणि निवडणुका घेणं शक्य आहे, परंतु काही झालं तरी लोकशाही खाली खालपर्यंत पोहोचू द्यायची नाही.
हम्म.
आता व्हीव्हीपॅटच नाही म्हणजे त्या व्यक्तीला ते कळणार नाही की आपण दिलेलं मत आपण दिलेल्या माणसालाच पोहोचलंय की आणखी कुणाला पोहोचलंय.
हम्म.
इलेक्शन कमिशनने त्यावेळेला म्हटलंय की याच्यामध्ये लोकांना न्याय मिळत नाही, आरक्षणाचं वाटोळं होतं, लोकांना कोणाकडे जाऊ ते समजत नाही, त्यामुळे लोकशाहीची गळचेपी होते.
हम्म.
इलेक्शन कमिशननं म्हटलंय.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकीमध्ये व्हीव्हीपॅट वापरलं जाणार नाही असं राज्य निवडणूक आयोगाने जाहीर केलं आहे. मात्र यावरच काही समाजसेवकांनी बोट ठेवलेला आहे आणि त्यापैकीच एक Vijay Kumbhar सर माझ्या सोबत आहेत, ज्यांनी की निवडणूक आयोगाच्या या कामकाजावर, या निर्णयावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय, तसं त्यांनी ट्विट देखील केलेलं आहे. सर, नेमकं काय अडचण आहे? राज्य निवडणूक आयोगाने असं सांगितलंय की एक सदस्यीय प्रभाग जेव्हा रचना असते त्यावेळेस व्हीव्हीपॅट ईव्हीएम मशीन आपण वापरतो, मात्र सध्या त्यांची ही टेक्निकल अडचण आहे. मात्र तुम्ही त्याच्यावर बोट ठेवलेले आहे की हा चुकीचा निर्णय, तर तो कसा निर्णय चुकीचा आहे?
टेक्निकल अडचण आज आली का?
हम्म.
टेक्निकल अडचण पहिल्यापासून आहे. मुळात जे काही महाराष्ट्रात चाललंय ते सगळं लोकशाही विरोधी आहे.
हम्म.
बहुसदस्यीय पद्धती आहे, भले त्याला काही ठिकाणून दुजोरा मिळाला असला तरी ती पूर्णपणे बेकायदेशीर आहे. एकोणीसशे एकसष्टच्या आधी सुद्धा लोकसभा विधानसभा निवडणुका बहुसदस्यीय पद्धतीने व्हायच्या.
हम्म.
एकोणीसशे एकसष्टला कायदा आला की याच्यामुळे लोकांना न्याय मिळत नाही, याच्यामुळे आरक्षण व्यवस्थित लाभ मिळत नाही, लोकांना कोणाकडे आपल्या तक्रारी मांडाव्यात हे समजत नाही, म्हणून ती रद्द केली आणि सगळ्या लोकसभा आणि विधानसभेला एक सदस्यीय मतदान पद्धत चालू झाली.
हम्म. बर.
त्यामुळे ज्या ई व्ही एम तयार केल्यात त्याच्यावर मतदान घ्यायला सुरुवात केली.
हम्म.
ई व्ही एमवर विश्वास नाही म्हणून लोक कोर्टात गेले, तिथं व्ही व्ही पॅट आलं.
हम्म. बर.
म्हणजे ई व्ही एमची विश्वासार्हता वाढवण्यासाठी व्ही व्ही पॅट आलं.
हम्म.
आता हे म्हणतात की आम्ही व्ही व्ही पॅटच वापरणार नाही.
हम्म.
लोकांनी विश्वास कसा ठेवायचा? म्हणजे बहुसदस्यीय प्रभाग बेकायदा, ई व्ही एमवर जे होणार त्याच्यामध्ये व्ही व्ही पॅट नाहीत, मग आणि ही जर यंत्रणा नाही हे माहिती आहे तर मग बहुसदस्यचा गाठ घातलाय कशाला?
हम्म. हम्म. हम्म.
मग एक सदस्य निवडणुका का केल्या जात जात नाही?
हम्म.
हा सगळा जो मुद्दा आहे ना, हा आता विचार करण्याचा नाही. अजूनही वेळ अशी आहे की जर शासनाला आणि इलेक्शन कमिशनला वाटत असेल तर एक सदस्यीय पद्धतीने प्रभाग रचना करणं आणि निवडणुका घेणं शक्य आहे, परंतु काही झालं तरी लोकशाही खाली खालपर्यंत पोचू द्यायची नाही, तिची गळचेपी करायची आणि काही करून, कारण चार प्रभागात किंवा तीन प्रभागामध्ये काय होतं की त्या व्यक्तीला महत्त्व न राहता तिथे पक्षाला राहतं.
हम्म. हम्म.
खरं तर या ज्या निवडणुका आहेत त्या व्यक्ती केंद्रित असल्या पाहिजेत, त्या व्यक्तीच्या कामावर तो निवडून गेला पाहिजे.
हम्म.
या सगळ्या गोष्टीला त्या E V M, V V PAT आणि बहुसदस्य प्र प्रभाग पद्धतीमुळे तडा गेलेला आहे.
हम्म.
त्यामुळे राज्यात लोकशाही हवी आहे की पुन्हा
बरं, नेमकं असं काय होतं व्हीव्हीपॅट नाही वापरलं तर गोंधळच होतो किंवा गडबडच होती, असं कशावरून म्हणता तुम्ही?
पहिली गोष्ट म्हणजे व्ही व्ही पॅट म्हणजे काय, तर वोटर व्हेरीफाईड स्लिप.
हम्म.
ही कशासाठी आली, तर जो काही व्ही व्ही एमच्या नावाने मत दिलं जात होतं ते योग्य ठिकाणी पोहोचत नाही अशा लोकांच्या तक्रारी होत्या, म्हणून व्ही व्ही पॅट आणलं.
हम्म. हम्म.
व्ही व्ही पॅट आणलं म्हणजे लो ज्याला आपण मत दिलंय, लोकांचा मूळ मतदाराचा हेतू काय असतो की आपण जे मत दिलंय त्या इंटेंडेड पर्सनला, त्या व्यक्तीलाच पोचतंय की नाही ते त्याला कळावं म्हणून व्ही व्ही पॅट आणलं.
हम्म. बर.
आता व्ही व्ही पॅटच नाही म्हणजे त्या व्यक्तीला ते कळणार नाही की आपण दिलेलं मत आपण दिलेल्या माणसालाच पोचलंय की आणखी कुणाला पोचलंय.
हम्म.
ही त्यामुळे ही यंत्रणा आता बाद ठरलेली आहे. असं असतानाही ही व्ही व्ही पॅट शिवाय इलेक्शन घेणं ते पूर्णपणे बेकायदा आहे.
हम्म. पण तुम्ही यावर प्रकाश टाकलाय, तुम्ही यावर बोलताय, मात्र जे विरोधातील जे काही राजकारणी आहेत, जे राजकारणी मंडळी आहेत, ते फारसं बोलताना दिसत नाहीत.
बोलतील एक दोन दिवसामध्ये बोलतील.
बर.
त्यांनी खरं तर माझ्या आधी त्यांनी आवाज उठवायला हवा होता, कारण ही साधी गोष्ट नाही आहे.
हम्म, हम्म. हम्म,
कदाचित याचे परिणाम त्यांच्या लक्षात आले नसतील. आणि मग आपल्याकडे कसं असतं की अमुक बाबतीमध्ये कोर्टाचा निर्णय आहे, तमुक बाबतीमध्ये कोर्टाचा निर्णय ह्याचा एक फाव फार मोठा भाव केला जातो, परंतु कोर्टाकडे जाताना कुठल्या गोष्टी कोर्टाच्या समोर आल्या होत्या आणि कुठल्या नाही याचा विचार फारसा केला जात नाही.
हम्म. हम्म.
त्यामुळे कदाचित विरोधकांना असं वाटत असेल की याच्यामध्ये कोर्टाचा निर्णय होता, पण हा कोर्टाचाच निर्णय आहे की व्ही व्ही पॅट असल्या पाहिजेत.
हम्म. हम्म.
आता त्याच
एकोणीसशे एकसष्टच्या नंतरच ही जी पद्धत आहे ती रद्द केली होती, तुम्ही असं म्हणाला त्याच्यामध्ये.
ते हो ते एकोणीसशे एकसष्टला वीस बहुसदस्यीय प्रभाग पद्धती ॲबोलिशन ॲक्ट नावाचा एक कायदा आणला आणि प्रत्येक एका मतदारसंघात एकच उमेदवार आणि एकच मत एका व्यक्तीला, हा कायदा आहे.
हम्म, हम्म. हम्म. बरोबर.
पण तो नंतर मग वेगवेगळ्या पद्धतीने लोक कोर्टात गेले. मूळ जो एकोणीसशे एकसष्टचा विषय तो कुठेच मांडला गेला नाही आणि मग बहुसदस्यीय प्रभागात लागू झाली.
हम्म.
आता जी कारणं लोकसभा आणि विधानसभेसाठी होती तीच इथं सुद्धा यांनी स्वतः इलेक्शन कमिशनने त्यावेळेला म्हटलंय की याच्यामध्ये लोकांना न्याय मिळत नाही, आरक्षणाचं वाटोळं होतं, लोकांना कोणाकडे जाऊ ते समजत नाही, त्यामुळे लोकशाहीची गळचेपी होते, इलेक्शन कमिशननं म्हटलंय.
हम्म. हम्म. हम्म.
मग इलेक्शन कमिशन आता कसं एवढं बदललं की त्याच्यामुळे यांना आता ही गळचेपी चालायला लागली?
हम्म.
त्यामुळे सगळ्यांनी याचा विचार करण्याचा गरजेचं आहे. ठीक आहे, काही वर्ष चुका झाल्या असतील, कुणाच्या लक्षात आलं किंवा न आल्यामुळे किंवा अनवधानानं, पण त्या चुका आता सुधारल्या पाहिजे.
सर, शेवटचा प्रश्न. आता राजकारणी असतील जे विरोधातले आहेत किंवा इतर समाजसेवक असतील किंवा इतर मंडळी असतील, त्यांनी जर आवाज उठवला राज्य निवडणूक आयोगाच्या निवडणूक आयोगाच्या जर विरोधात कोर्टात गेलं तर हा निर्णय बदलू शकतो का?
बदलू शकतो, शंभर टक्के बदलू शकतो. कारण काय, पण ते आता फार केअरफुली मागावं ला मांडावं लागेल, कारण यापूर्वी काही गोष्टी येऊन गेल्या, त्यामुळे सुरुवातीला कदाचित जर नीट मांडलं गेलं नाही आणि एकोणीसशे एकसष्टच्या कायद्याचा हवाला दिला हवाला दिला तर हे होऊ शकतं. परंतु त्यासाठी सगळ्यांनी एकत्र येऊन त्याचा पाठपुरावा करणं, त्याचा अभ्यास करणं आणि ते व्यवस्थितरित्या सुप्रीम कोर्टासमोर मांडणं हा एक त्याच्यातला चांगला उपाय आहे. कारण ज्या गोष्टी नजरेस आलेल्या नाहीत कोर्टाच्या, त्या आणून द्याव्या लागतील.
नक्कीच. सर, ही जी तुम्ही मागणी करता की व्हीव्हीपॅट वापरण्यात यावं, जर कोर्टाने निर्णय दिला किंवा निवडणूक आयोगाने असा निर्णय केला वापरायचं, तर याचा परिणाम असा होऊ नये, म्हणजे अनेक कारणाने निवडणुका पुढे जात आहेत, तर या कारणामुळे निवडणूक पुढे जाऊ शकते का?
नाही नाही, टेक्नॉलॉजी एवढं पुढे गेलेली आहे ना, आणि याच्यात त्या उमेदवारांच्या संख्येमध्ये बदल होणार नाही, वॉर्डामध्ये बदल होणार नाही, प्रभागाच्या ऐवजी वॉर्डाचं म्हणावं लागेल एवढंच काय ते. म्हणजे आहे तीच रचना, फक्त चारचं सोडून एकचं करावं लागेल. म्हणजे जिथे चाळीस उमेदवार असतील तिथे एकशे साठ, चाळीस प्रभाग असतील तिथे एकशे साठ वॉर्ड होतील एवढंच. याच्यामध्ये काही वेगळं करावं लागणार आहे, टेक्नॉलॉजी आणावं लागणार आहे. उलट आहे ही ई व्ही एम फार अगदी सक्षमपणे याच्यामध्ये वापरता येते.
तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये म्हणजे अर्थात जिल्हा परिषदची असेल, पंचायत समिती असेल, नगरपालिका, महानगरपालिका या ज्या निवडणूक आहे यामध्ये व्हीव्हीपॅट वापरलं जाणार नाही असं स्पष्ट राज्य निवडणूक आयोगाने सांगितलेलं आहे. मात्र त्यावर कुठल्याही राजकीय पक्षाने अजून तरी आक्षेप घेतला नाही. मात्र Vijay Kumbhar सरांनी यावर ट्विट केलं आणि आपलं मत त्यांनी ठामपणे सांगितलं आणि हा निर्णय जर पुढे अंमलात आणला तर यामध्ये गडबड होऊ शकते असं देखील त्यांचं म्हणणं आहे. Vishnu Sanap, LetsUpp Marathi, Pune.
Social मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, त्यांनी जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.